मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील, Patil_Bhagyashree क्रिएशनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तर बघा, मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे एक नवीन टॉपिक. तर त्याच्यासाठी तुम्ही एक्सायटेड आहात की नाही मला माहिती नाही, बट मी आज तुम्हाला जे पण माहिती देणार आहे ती लास्टपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे तुमच्यासाठी उपयोगाचं आहे आणि खरोखर मी ते काम केलं पाहिजे, तर तुम्ही मला नक्की हो किंवा नाही सांगा किंवा स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करून तुमचं मत मला कळवायचं आहे. तर मैत्रिणींनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. खास करून आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण हा म्हणजे ज्या महिलांना घरी बसून ब्लाऊज शिकायचे आहेत बट काही आर्थिक प्रॉब्लेम असतात, जर ते फी देऊन शिकू शकत नाही तर त्यांना तुम्ही जास्त हा व्हिडिओ आपला शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना आपल्या या व्हिडिओची मदत होईल. मैत्रिणींनो, तर मी असा विचार करते की आपण रोज यूट्यूबवरती लाईव्ह घ्यायचा आहे 1 तास लाईव्ह क्लास, आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला अगदी पहिलेपासून शिकवायची माझी इच्छा आहे. जसं म्हणजे बॉडी मेजरमेंट असेल अंगावरून किंवा ब्लाऊजवरून मेजरमेंट असेल, तर सर्व म्हणजे step by step, inch tape वगैरे तुम्हाला समजत नसेल किंवा कॅल्क्युलेटर समजत नसेल तर आपण रोजच्या रोज व्हिडिओज अपलोड न करता रोज 1 ते 1.5 तास आपण लाईव्ह क्लास घेतला पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की हो खरंच घेतला पाहिजे तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करून कळवायचं आहे की घ्यायचा आहे की नाही. त्याआधी तुम्हाला माहीतच आहे की आपले ऑनलाईन क्लासेस पण सुरू आहेत, ऑनलाईन क्लासेस पण अवेलेबल आहेत. त्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाऊज आणि ड्रेस वगैरे पण शिकवले जातात. तर बघा, उद्यापासून आपला ड्रेसचा कोर्स पण सुरू होतोय. उद्या सोमवार आहे, 8 सप्टेंबर आहे. उद्यापासून ड्रेसचा कोर्स सुरू होतोय, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रकारचे ड्रेस शिकवले जाणार आहेत. ज्यांची इच्छा असेल की त्यांना परफेक्ट पद्धतीने ब्लाऊज आणि ड्रेस शिकायचे आहेत तर त्यांनी लगेच प्ले स्टोअरवरून Patil_Bhagyashree creation हे ॲप डाउनलोड करून ठेवा. म्हणजे ॲपमध्ये वर्कशॉप पण असतात, जसं की आता 13 आणि 14 सप्टेंबरला पुढच्या सॅटर्डे आणि संडे, शनिवार रविवारला flat collar round A line kurti with palazzo 299 रुपयाचा वर्कशॉप आहे. म्हणजे 299 रुपयामध्ये तुम्हाला कुर्ती पण शिकवली जाणार आहे, ए लाईन फ्लॅट कॉलर असेल आणि खाली प्लाझो, असं तुम्हाला दोन्ही पॅन्ट आणि कुर्ती दोन्ही शिकवले जाणार आहेत. कटिंग स्टिचिंग त्याच्यामध्ये लागणारे सर्व साईजनुसार जे पण बदल होतात, जे चार्ट तुम्हाला लागतात ते चार्ट पण तुम्हाला मिळणार आहेत. तर ज्यांची कोणाची इच्छा असेल जॉईन करायची तर लगेच प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करायचं आहे किंवा तुम्हाला समजत नसेल की कोर्स परचेस कसा करायचा, तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा किंवा कॉलही करू शकतात. मी सांगेल तुम्हाला की तुम्ही कशा पद्धतीने क्लास जॉईन करू शकतात किंवा कोणताही वर्कशॉप तुम्ही जॉईन करू शकता. तर आता माझा बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स सुरू आहे. 50पेक्षा जास्त स्टुडंट ॲड आहेत आणि माझ्या सर्व स्टुडंट खूपच खुश आहेत की ते फक्त माझ्यासोबत सोबत कस्टमरचे ब्लाऊज शिवायला लागले, ते पण एकदम परफेक्ट पद्धतीने. मी तुम्हाला असंच सांगत नाही आहे काहीतरी. जर तुम्हाला माझ्या स्टुडंटचे फीडबॅक आणि रिव्ह्यू बघायचे असतील तर तुम्ही मला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फक्त मेसेज करा, ताई आम्हाला तुमच्या क्लासबद्दल माहिती द्या किंवा तुमच्या क्लासमधून शिकून गेलेले स्टुडंटचे फीडबॅक आणि रिव्ह्यू आम्हाला द्या. तर मी त्यांचे स्क्रीनशॉट तुम्हाला सेंड करेल. भरभरून त्यांनी मला खूप छान असे मेसेज दिलेले आहेत, त्यांचे कस्टमर वाढले. बट जर तुम्ही आर्थिक प्रॉब्लेममध्ये असाल, जर तुम्ही एवढे पैसे पेमेंट करून क्लास करू शकत नसाल, एवढी फी भरू शकत नसाल, तर माझी इच्छा अशी आहे की आपण ठरवायचं की लाईव्ह क्लास रोज दीड तास, 1-1.5 तास लाईव्ह क्लास आपण घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी झिरोपासून तर छान छान ब्लाऊज मी शिकवेल, शक्य झालं सगळेच, कॉलर असेल जे पण असेल ते, पण बेसिकपासून, असं नाही की मधूनच सुरुवात करायची, एकदम बेसिकपासून. म्हणजे तुम्हाला असं वाटायचं की मला म्हणजे एक अगदी झिरोपासून शिकायचं आहे, तर झिरोपासून तुम्हाला शिकवलं जाईल. तर ज्यांची कोणाची खरोखर इच्छा असेल त्यांनी मला कमेंटमध्ये पण नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे आपण ठरवू, मी असा विचार करते की 20 तारखेपासून रोज दुपारी आपण लाईव्ह क्लास घेणार आहोत, असं माझी इच्छा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हो खरंच घेतला पाहिजे, तर तुम्ही मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ज्यांना कोणाला गरज असेल ना शिकायची, जे बाहेर पैसे देऊन शिकू शकत नाही, तर तुम्हाला अगदी घरी बसल्या मोफतमध्ये 20 तारखेपासून रोज 1 ते 1.5 तास, ओके, 1 ते 1.5 तास आपण रोज लाईव्ह शिकणार आहोत. जे पण तुमचे डाऊट असतील ते पण तुम्ही मला सॉल्व करायचे, मी तुमचे डाऊट सॉल्व करून देईल. मला सांगायचं की ताई आम्हाला हे समजलं नाही किंवा आम्हाला ते समजलं नाही, तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुमचे डाऊट सॉल्व करेल. तुम्हाला ब्लाऊज क्लासमध्ये लागणारे जे पण चार्ट वगैरे असतील ते पण तुम्हाला फ्रीमध्ये मी देणार आहे. ओके, ते चार्टचे तुम्ही प्रिंट आणि झेरॉक्स वगैरे जे पण काढायचं असेल ते काढून ठेवायचे. जेव्हा पण मी कटिंग करेल तेव्हा जर मी म्हटले हा चार्ट आपल्याला इथं वापरायचा आहे, तर ते चार्ट तेव्हा तुमच्यासमोर असेल तर तुम्हाला समजायला सुद्धा सोपं जाणार आहे. तर तुमची इच्छा काय आहे मला नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून सांगा. ओके, ज्यांना कोणाला ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर ते पण तुम्ही ऑर्डर करू शकता. परफेक्ट ब्लाऊज बसतात, शिपिंग चार्जेस बिलकुल फ्री आहे. 2844चा सेट मिळतो, शॉर्ट बाही पण मिळते, लॉंग बाही पण मिळते. सोबत तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा मिळतात. जर तुमची ज्यांची पण जशी पण इच्छा असेल त्यांनी आपलं मत तसं मांडायचं आहे. म्हणजे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की तुम्हाला हे योग्य वाटतंय की काय वाटतंय, म्हणजे तुम्हाला वाटतंय की खरोखर हे चांगलं, तसं तर हे चांगलंच काम आहे, की ज्यांना खरोखर गरज आहे ते अगदी फ्रीमध्ये घरी बसले शिकू शकतात. तुम्ही पेमेंट पैसे नाही, फ्रीमध्ये तर तुम्ही स्वतःला रोजच्या रोज 1 तास तर देऊ शकतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी झिरोपासून कटिंग शिकवेल, स्टिचिंगमध्ये पण भरपूर साऱ्या फिनिशिंगसाठी टिप्स असतात. बघा, असं नाही की तुम्ही कटिंग परफेक्ट केलं तरच फिटिंग परफेक्ट येते. तुमचं कटिंग भलेही कितीही परफेक्ट असेल, पण स्टिचिंगमध्ये जर तुम्ही कुठंतरी काहीतरी मागे पुढे करून टाकलं किंवा काहीतरी कुठं घोळ आणला, फॅब्रिकमध्ये क्रीज आणल्या, तर अशा वेळेला तुमचा ब्लाऊज चुकतो, कुठेतरी क्रीज पडते. जास्त करून मुंड्यामध्ये भरपूर जणांना प्रॉब्लेम येतात. जर तुम्हाला माझ्या ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग बघायची असेल तर तुम्ही आपलं Patil Bhagyashree creation हे इंस्टाग्राम पेजवरती जाऊन मी माझ्या प्रत्येक ब्लाऊजचे पोस्ट तिथं करत असते, व्हिडिओज, तर तुम्ही तिथं जाऊन चेक करा की ब्लाऊज किती सुंदर आणि परफेक्ट दिसतात. जर तुम्हाला खरोखर वाटत असेल की हो ताई आम्हाला तुमच्याकडून अगदी फ्रीमध्ये शिकायचं आहे, तर तुम्ही मला नक्की नक्की कळवा. मी खूप एक्सायटेड असेल की माझ्या स्टुडंट किंवा माझ्या मैत्रिणी, समजा तुम्ही माझ्या मैत्रिणीच आहात तर तुमचं मत काय असेल तर मला पण कळेल की हो तुम्हाला माझे व्हिडिओज खूप आवडतात किंवा आपला जो क्लास आहे तो तुम्हाला आवडतो खूप. आता ही मेथड कशी आहे जी राजाराणी कोचिंग पद्धतीने आहे, थोडं म्हणजे समजायला तुम्हाला स्टार्टिंगला डिफिकल्ट जातं, पण नंतर इतकं सोपं आहे की तुम्ही म्हणजे परफेक्शन पण खूप आहे आणि नंतर म्हणजे काहीच वाटत नाही की ब्लाऊजमध्ये एवढं कठीण असेल का काही असेल, काहीच नाही. जेव्हा मी स्टार्टिंगला शिकवत होते तेव्हा मला पण प्रॉब्लेम्स आले, पण मी शिकली. जेव्हा माणूस चुकतो तेव्हा तो शिकतो, अनुभवातूनच माणूस शिकतो. मग जेव्हा तुम्ही चुका कराल, चुकाल तर शिकाल. ओके, चुकलं तेव्हा कळेल की नाही हो माझं इथं काहीतरी चुकलं असेल म्हणून असं झालं, पण नेक्स्ट टाइम मी याच्यामध्ये सुधारणा करेल किंवा करेक्शन करेल. तर जसं जसं आपण चुका सुधारत जातो तर एक दिवस आपण नक्की परफेक्ट होतो. तर तुम्हाला काय वाटतं की आपण रोज 20 तारखेपासून दुपारी लाईव्ह क्लास घेतला पाहिजे, किंवा जर तुम्हाला ऑनलाईन क्लास ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल ते ऑनलाईन पण जॉईन करू शकतात. ओके, तर तुम्हाला सांगितलं की 13 आणि 14 सप्टेंबरला कुर्ती आणि प्लाझो पॅन्टचा वर्कशॉप आहे. फक्त 299 रुपये फी आहे. तुम्हाला कोर्सची लिंक आणि ॲप्लिकेशनची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाणार आहे. सगळ्यांनी प्ले स्टोअरवरून Patil Bhagyashree creation app download करून ठेवायचं आहे. समजा जर आपण यूट्यूबला नाही घेतलं लाईव्ह तर आपण ॲप्लिकेशनमध्ये अगदी फ्रीमध्ये लाईव्ह क्लास घेणार आहोत ॲपमध्ये, तर सगळ्यांनी ॲप डाउनलोड करून ठेवायचं आहे. तर मला एवढंच सांगायचं होतं. मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपण थांबू. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेवढे जास्त स्टुडंट असतील तेवढं म्हणजे समजायला आपल्याला सांगायला पण छान वाटतं की नाही माझ्या क्लासमध्ये एवढे स्टुडंट आहेत. आणि प्रत्येक स्टुडंटचे डाऊट वेगळे वेगळे असतात, जेणेकरून आपल्याला आयडिया येईल की हो स्टुडंटला खरोखर समजतंय की नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा किंवा ज्यांना गरज असेल त्यांना नक्की आपला हा व्हिडिओचा फायदा होणार आहे. मैत्रिणींनो, चला तर आज थांबवते. आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूया.